मोठं व्हायचं अजून ते. हे बघ छोटंसं वांग.
मोसंबीचा बाग तोडते शेतकरी.
हा हम्म. ओळखलं त्यांनी? हो ओळखलं लगेच. हाय हॅलो नमस्कार. हे बघा चंगू मंगू कसे आराम करतायत. फ्रेंड्स, हे वांग्याचं झाड, इथे बघा फुलं आली आहेत, म्हणजे एवढी वांगी येतील है ना. हे बघा, इथे एक वांग आलेलं आहे छोटंसं, दिसलं, काटे टोचतील. मोठं व्हायचं अजून ते.
आतमध्ये.
हे बघ छोटंसं वांग, केवढी लावलीत ना. सो फ्रेंड्स, हे बघा मोसंब्या इथे तोडलेल्या आहेत, अजून बऱ्याच बाकी आहेत. सो या टेम्पोमध्ये अशा लोड करण्यात आल्या आहेत आणि इथून त्या मार्केटला नेणार आहेत, पाचोड मार्केटला विकण्यासाठी. सो हा बघा आमचा अमोल, तो क्रेटमध्ये मोसंब्या घेऊन येत आहे तिथून. तिथे सगळ्या बायका मोसंब्या तोडत आहे. तर दुपारची वेळ झालेली आहे, सगळी कामं आवरलेली आहेत, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं मोसंब्या कशा तोडल्या जातात. आणि तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण जाऊया शेतामध्ये, जिथे सगळ्या लेडीज मोसंबी तोडत आहेत. इथे अमोल घेऊन चाललाय मोसंबीचे क्रेट. मस्त, हे दाखव. अरे वा छान मस्त. फ्रेंड्स, इथे कांदे आहेत. हे मोठे झाले ना रे? मोठे झाले मस्त. सगळ्याच तोडतात. बरे बरे, तुम्ही कशा आहात?
आमचे लय चावतात रे बा.
मग असेच असतात अवतार गावी, त्याच्यात काय आवडतं लोकांना बघायला. इथे मनीषा काकू तोडतात मोसंब्या. दीदी आहे इथे. अच्छा मंगल काकू पण आहेत का इथे? ताई आहेत.
हो तर लयच करा. ते उभा करा याची.
हा अच्छा, मस्त मोसंब्या तोडताय सगळ्या, छान. आणि इथे नानी पण आहेत आमच्या.
ही आपली आहे ना?
हा.
सगळ्या मोसंब्या तोडता इथे आहेत मंगल काकू. <laughs> छान मस्त तोडा तोडा.
कोण बघतोय?
हा
कोण बघतोय?
व्हिडिओ काढते मी.
नाही नाही, सगळं झाले. मोसंबीचा बाग तोडते शेतकरी.
हा <laughs>
शेतकऱ्याच्या शेळ्या शेळ्या शेतकऱ्याच्या करड्या.
हो, शेळ्या करडई बघा किती आहे तिथे.
फळं पहा किती, सहा महिन्याला बाग तोडणी चालू राहते म्हणायचं असं.
हा सांगा, तुम्ही बोला ना, सांगा.
सहा महिन्याला बाग तोडणी चालू राहते, वर्षातून दोनदा पीक येतं.
अच्छा
आता एवढं हे झालं का परत नंतर मशागत करून घ्यायची आणि मग मग पुन्हा फळं लागतील.
हा <laughs> मस्त. अरे वा, छान मस्त.
हा, दंड टाकून पाणी द्यायचं. झाला खिडे वासा पूर्ण.
झाला झाला. माझ्या माहितीनुसार मोसंबीला तीनदा बहर येतो. आंबिया बहर, मृग बहर असं म्हटलं जातं त्याला. एवढी डिटेल माहिती नाही आहे, पण नेक्स्ट टाईम जेव्हा मी जाईन ना गावाला तेव्हा डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करेन आणि ती माहिती तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आमच्या इथे वर्षातून दोनदा हे फळ येतं, म्हणजे सहा महिन्यातून एकदा हे फळ काढलं जातं. आणि शेतामध्ये या झाडांच्या मध्ये आंतरपीकही घेतलं जातं, जसं तुरी, rajma यावेळेस केले होते. ओळखलं त्यांनी? हो ओळखलं लगेच.
बागान लोकांचं काय राड आहे म्हणायचं.
म्हणायचं.
नानी अलीकडे पडेल नानी अलीकडे.
हे बघा, अशा मोसंबी या क्रेटमध्ये काढल्या जातात आणि नंतर त्या टेम्पोमध्ये लोड करतोय अमोल. सो फ्रेंड्स, ह्या जेव्हा शेतात येतात ना तर आपली शेळी आणि त्यांची करडंसुद्धा त्यांच्यासोबत घेऊन येतात. म्हणजे हे तिथे जोपर्यंत काम होतं तोपर्यंत हे चरत असतात. प्रत्येकीकडे एक शेळी आणि दोन करडं आहेतच आणि खूप छान वाटतात त्यांना बघायला जेव्हा ते लहान असतात. काय बघते तुझा फोटो काढू? <laughs> छान येतोय. फ्रेंड्स, इथे बघा हा मका लावलेला आहे आणि मध्ये बा हे पण आहे, बाजरी पण आहे वाटतं. हे बघा बाजरीचं कणीस किती छान वाटतं ना बाजरी. आणि बघा मके आलेले आहेत सगळे, कॉर्न हा बघा खूप आलेले आहेत. दाखवा. हा बघा इथे कॉर्न आलेला आहे मस्त.
काढू का?
काढा, कवळा असेल एकदम.
हं? खाशील खाशील गोड लाग.
हां बेबी बेबी कॉर्न नाही राहिला तर थोडा मोठा झाला तो. Fresh corn.
मध्ये मध्ये बाजरीसुद्धा लावलेली आहे थोडी थोडी. हे म्हशींना आणि खाण्यासाठी लावलेलं आहे ना.
हं.
फ्रेश कॉर्न, बेबी कॉर्न आहे छोटासा, कवळा एकदम. फ्रेंड्स, खूप फ्रेश असे बेबी कॉर्न आहेत हे छोटे. ह्याची मी भाजी ट्राय केलेली आहे, खूप अप्रतिम लागते. आणि पुढच्या वेळेस जर जाईन आणि जर हे कॉर्न बे मके मका लावलेला असेल ना, तर ह्याची भाजी आणि एक स्टार्टर रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेन.
हं.
मस्त कवळा कॉर्न आहे हा.
खाऊन दाखव त्यांना.
हां, हा बघा फ्रेंड्स, कॉर्न आम्ही तोडला, एकदम कवळा आहे, छोटासा आहे, बेबी कॉर्न म्हणतो आपण, आपल्या मुंबईत मिळतात. गोड एकदम भारी. त्यांचे गवत आहे आणि तिकडे कांदे लावलेले आहेत सगळे. थांबा तुम्हाला दाखवते. कोणाचे आहेत ते
ती ज्वारी आहे.
कांद्यांचे? सगळं कांदा लावलेला आहे. तिकडे आहे ज्वारी. किती वाजलेत? दुपारचे वाजलेत अडीच आणि आम्ही चाललोय फेरफटका मारायला. फटका मारायला चाललोय. अडीच वाजलेत दुपारचे शेतामध्ये. हे बघा, इथे आहे गबार, ते बघा घरटं. आपण चाललोय आंब्याच्या बागेत. आंब्याच्या झाडांना भरपूर मोहर आलेला आहे, दाखवते तुम्हाला सगळ्यांना. चला तुम्ही सुद्धा आमच्यासोबत.
ओले हा.
हां
बंद कर.
फ्रेंड्स, मिस्टरांना होती सुट्टी. ॲक्च्युली मंगळवारी सुट्टी आहे संक्रांतीची. सो मंडेची एक दिवस सुट्टी घेतली आणि आम्ही दोन दिवसासाठी आलो गावी.
पक्षी दाणे.
बाग सगळ्या मोसंब्या मोस्टली तोडलेल्या आहेत है ना? इथल्या तोडल्या आहेत नाही, ह्या आप्पांच्या आहेत.
हम्म. नाही, आप्पाच्या आहेत त्या. हम्म.
ओके, ह्या तोडायच्या बाकी आहेत अजून.
हे दाखव हे.
ह्या किती आल्या आणि पिवळ्या झाल्यात पूर्ण झाडाला मोसंब्या. हे बघा, ही लास्ट लास्ट दिवाळीमध्ये आली होती तेव्हा मी तुम्हाला ही सागाची झाडं दाखवली होती. इथे हा लावलेला आहे लसूण. बघा किती छान वाटतं. याची पात जरी आपण टाकली ना फोडणीमध्ये तरी खूप छान असा सुवास येतो भाजीला. फ्रेंड्स, थंडीचा सीझन म्हणजे हा सीझन जो असतो दिवाळीपासून ते फेब मार्चपर्यंतचा ना खूप छान असतो, कारण शेतामध्ये पूर्ण हिरवळ असतात, कारण भरपूर पिकं असतात, झाडांना छान अशी पालवी मोहर फुटलेला असतो. आंब्याच्या बागेत हा बघा पूर्ण झाड खालून वरपर्यंत मोहरनी भरलेलं आहे.
पण आज
हे बघा पूर्ण असा मोहर आलेला आहे, सुंदर.
पूर्ण मोहरलेला आहे.
चला आता आपण जाऊयात मोठे बाबांच्या शेतामध्ये. तिथेही मोसंबी तोडण्याचं काम चालू आहे. सो हे बघा, आम्ही गप्पा मारत बसलो आहोत छान आणि ऑलमोस्ट झालेलं आहे मोसंबी तोडण्याचं काम. अशा प्रकारे त्यांनी ऑलरेडी गोणीमध्ये ते भरलेले आहेत, फक्त लोड करायचे आहेत टेम्पोमध्ये.
हा बघा फ्रेंड्स, rajma किती सुंदर आहे ना, ओला rajma आहे, लाल, किती भारी कलर आहे.
सोडले, औषध फवारणी आळे करतो तो सगळं करतो.
फ्रेंड्स, असं आंब्याच्या बागेत आल्यानंतर ना मला जी कविता होती पाचवीला मराठीत, नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच, ती कविता आठवते. सो कोणाकोणाला ती कविता होती ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आमच्या इथेही भरपूर मोर आहेत, खरंच येऊन नाचत असतील का?
हा बघा, मागच्या वेळेस तुम्हाला rajma दाखवला होता, मोठा झाला आहे आणि शेंगा आता काढायला आलेल्या आहेत.
दाखव खाली.
हे बघा भरपूर शेंगा, हे बघा सगळं तयार झालं आता हा तोडायला.
हा काढतो ना. लाल वाला आहे.
लाल rajma आहे, खोला बरं हे.
दे. काढतो ना अजून.
लाल rajma आहे, किती भारी.
घेऊ का अजून?
नाही बस झाले. हा rajma सुंदर कलर आहे, मस्त ना.
हम्म.
संध्याकाळी भाजी बनवली आम्ही, ओला rajma घेतोय. हा बघा ओला rajma. सोलू नका, अशा शेंगा घ्या.
सोलून देतो ना तुला.
कशाला?
खिशात टाकून घे.
हां, आता गव्हाकडे लास्ट लास्ट व्हिडिओमध्ये जेव्हा लास्ट टाइम आपण दिवाळीच्या वेळेस आलो होतो तेव्हा किती छोटा होता गहू, आता बघा किती मोठा झाला आहे. त्याला ओंब्या पण आलेल्या आहेत, मला दाखवते. बघा किती सुंदर दिसतंय ना, पूर्ण गहू आहे
भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेती हा भारतातील प्रमुख व्यवसाय आहे.
बघा, पूर्ण गहू.
हे पीक हे अशी अशी बहरलेली झाडे पाहून शेतीविषयीचं प्रेम आणि कठीण परिश्रम दिसून येतात. बघा किती सुंदर दिसत आहे ना गहू, अगदी सोन्यासारखा. पण खरंच शेतकऱ्यांना सोन्यासारखे भाव मिळत नाही तो.
फ्रेंड्स, rajmaच्या फ्रेश शेंगा आम्ही तोडल्या आणि याच्या दाणे काढून घेतले. बघा काय सुंदर कलर आहे, लाल एकदम rajma, ओला rajma. आता याची संध्याकाळी भाजी बनवणार आहे मी.
सो फ्रेंड्स, हे बघा किती सुंदर दिसत आहे हे गव्हाचं पीक. ऊन असल्यामुळे ना अगदी पिवळं दिसत आहे, सोन्यासारखंच पिवळं. आणि एवढं सुंदर गव्हाचं पीक बघितल्यानंतर कोणाला मोह आवरेल रील बनवण्याचा आणि फोटोज काढण्याचा. सो मी सुद्धा एक रील बनवलेली आहे ह्या गव्हाच्या पिकामध्ये आणि अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवर, नक्की जाऊन चेक करा. आणि जर ती रील आवडली तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
इवन फोटोजसुद्धा काढली. अहो माझी रील बनवत होते आणि फोटोजसुद्धा काढत होते. खूप छान वाटत होतं. थोड्या दिवसातच आता हा गहू काढण्यात येणार आहे, कारण रेडी झालेला आहे काढण्यासाठी. सो छान अशी रील बनवून फोटोज काढून आम्ही दोघं निघालो घरी जाण्यासाठी. फ्रेंड्स, खूप छान वाटलं शेतामध्ये भटकंती करून. सो कशी काय वाटली तुम्हाला आजची आमची शेतातली भट फ्रेंड्स, मी तुमच्यासोबत शेअर केलं की शेतात कुठली पिकं आहेत, सागाची झाडं, आंब्याला आलेला मोहर आणि हे बघा किती सुंदर वाटत आहे ना, सगळ्या मोसंबीने भरलेलं हे झाड. झाडावर अशी फळं बघायला खरंच किती सुंदर वाटतं ना, खूप छान वाटतं. सो आता आम्ही निघालेलो आहोत घरी. सो फ्रेंड्स, कसा काय वाटला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल, आजची भटकंती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, ही साखळी आमच्या जगिराची आहे. इथेच बसलेला असायचा तो, त्याला आम्ही खरंच सगळे खूप मिस करतो, खूप आठवण येते त्याची. तर मग पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, have a nice day and take.